ओम श्री महालक्ष्मी नमो नमः. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. सध्या मार्गशीर्ष महिना सुरू असून मार्गशीर्ष महिना माता लक्ष्मीला समर्पित आहे. ज्याप्रमाणे भगवान श्री हरी विष्णूंना कार्तिक महिना समर्पित आहे, श्रावण महिना भगवान भोलेनाथांना समर्पित आहे, तर त्याचप्रमाणे मार्गशीर्ष हा माता लक्ष्मीला समर्पित आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये माता लक्ष्मीची केलेली सेवा, पूजा, आराधना यामुळं माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि तिच्या कृपेने आपल्या मुलाबाळांची, पतीची, घराची प्रगती होते, भरभराट होते. आपल्या सर्व इच्छा मनोकामना माता लक्ष्मी पूर्ण करत असते. मार्गशीर्ष महिन्यामधील गुरुवारी माता लक्ष्मीचे व्रत केले जाते, व्रताची कहाणी वाचली जाते. शेवटच्या गुरुवारी या व्रताचं उद्यापन केलं जातं. तर या मार्गशीर्ष महिन्यामध्ये माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी, माता लक्ष्मीच्या कृपेने आपल्या घराची, मुलाबाळांची, पतीची प्रगती भरभराट होण्यासाठी आपण काही उपाय सेवा करायचे आहेत. यापैकीच एक साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी उपाय आज मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. हा उपाय केल्यानं आपल्यावरची सर्व संकट, विघ्न, बाधा दूर होऊन आपल्या मुलाबाळांची प्रगती होणार आहे, भरभराट होणार आहे, आपल्या घरातील दारिद्र्य कायमचं दूर होणार आहे. आता हा उपाय काय करायचा आहे, कशा प्रकारे करायचा आहे याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. प्रत्येक कुटुंबामध्ये, घरामध्ये काही ना काही अडचणी, विघ्न, बाधा, संकट असतात. घरामध्ये कितीही मेहनत केली, कष्ट केले तरी आलेला पैसा टिकत नाही. कोणत्या ना कोणत्या मार्गाने घरामध्ये आलेली लक्ष्मी घराबाहेर जात असते. त्याचबरोबर घरामध्ये असणारे सततचे आजारपण, नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये येणाऱ्या अडचणी किंवा घरामध्ये सतत होणारे वादविवाद, कलह, आप सतत घरामध्ये होणारे भांडणं किंवा एखाद्यानं करणी बाधा करणं, ग्रहदोष असतील, वास्तुदोष असतील आणि हे दूर करण्यासाठी आपण काही ना काही उपाय, सेवा, प्रयत्न करत असतो. असेच उपाय आपण जर काही विशिष्ट तिथींना जर केले तर त्याचं आपल्याला निश्चित फळ प्राप्त होत असतं. तर आपण आज जो हा उपाय पाहणार आहोत तर तो उपाय आपल्याला एका सुपारीचा करायचा आहे. आता ही सुपारी घेत असताना आपल्याला पूजेची सुपारी घ्यायची आहे. घरामध्ये अगोदरपासून वापरात असलेली किंवा खाण्यासाठी वापरतात तर ती सुपारी घ्यायची नाही. तर हा उपाय आहे तर तो आपल्याला मार्गशीर्ष गुरुवारी करायचा आहे. उपाय करत असताना तुम्ही सकाळी केला तरी देखील चालेल किंवा संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेला करे केला तरी देखील चालेल. आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला जी सुपारी लागणार आहे तर ती सुपारी घेत असताना तुम्ही दोन सुपाऱ्या किंवा तीन सुपाऱ्या घेतल्या तरी देखील चालेल. आता या दोन किंवा तीन या कशासाठी तर ते पुढे तुम्हाला मी सांगेनच. तर हा उपाय करण्यापूर्वी सर्वप्रथम आपल्याला माता लक्ष्मीची, तुळशी मातेची, आपल्या देवघरातील देवी देवतांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. आता जरी तुम्ही गुरुवारच्या व्रताची मांडणी करत नसाल तरी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. तर आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला सर्वप्रथम या ज्या सुपाऱ्या घेतलेल्या आहेत, अगोदर सांगितल्याप्रमाणे दोन किंवा तुम्ही तीन सुपारी देखील घेऊ शकता.
त्यानंतर एक एक रुपयाचा आपल्याला नाणं घ्यायचं आहे. दोन सुपाऱ्या असतील तर दोन रुपयाचे नाणी किंवा तीन नाणी घेऊ शकता. त्यानंतर एका प्लेटमध्ये ठेवून त्याला सर्वप्रथम आपल्याला अभिषेक करून घ्यायचा आहे. अभिषेक सर्वप्रथम पाण्याने किंवा पंचामृताने करू शकता किंवा मग दुधाने केला तरी देखील चालेल. त्यानंतर पुन्हा पाण्याने अभिषेक करायचा आहे. माता लक्ष्मीचं नामस्मरण करत करत आपल्याला ही सेवा करायची आहे. एक रुपयाचं नाणं हे लक्ष्मी स्वरूप मानलं जातं आणि सुपारी ही गणपती बाप्पांचं स्वरूप मानलं जातं. ज्या ठिकाणी गणपती बाप्पांची पूजा केली जाते तर त्या ठिकाणी सर्वप्रथम मान हा सुपारीचा असतो आणि त्यामुळेच आपल्यावरची सर्व विघ्न संकट दूर करण्यासाठी या सुपारी म्हणजेच गणपती बाप्पांच्या स्वरूपाची आपल्याला पूजा करायची आहे. आणि त्यानंतर पानाचे दोन विडे घ्यायचे आहेत. आता तीन सुपाऱ्या घेतल्या असतील तर तीन विडे घ्यायचे आहेत आणि त्यावरती आपण ही जी सुपारी घेतलेली आहे, एक रुपयाचं नाणं आहे, तर त्या पानाच्या विड्यावरती आपल्याला ठेवायचं आहे. आता हे ठेवत असताना माता लक्ष्मीच्या मूर्तीसमोर किंवा ज्या ठिकाणी आपण पूजा मांडणी केलेली आहे तर त्या ठिकाणी ठेवायचं आहे आणि त्याची आपल्याला विधिवत पूजा करायची आहे. हळदी कुंकू अक्षदा, अक्षदा वाहत असताना अकरा अक्षदा व्हायच्या आहेत, अखंड अक्षदा व्हायच्या आहेत आणि त्या देखील मोजून अकरा घ्यायच्या आहेत. त्यानंतर हळदी कुंकू अक्षदा फुलं वाहून विधिवत ज्याप्रमाणे माता लक्ष्मीची पूजा करतो तर त्याप्रमाणे आपल्याला या सुपारीची एक रुपयाच्या नाण्याची पूजा करायची आहे. या सुपारीसोबतच आपल्याला या नाण्यावरती दोन अखंड लवंगा देखील ठेवायच्या आहेत आणि त्यानंतर आपल्या ज्या काही इच्छा असतील, मनोकामना असतील तर त्या पूर्ण करण्यासाठी माता लक्ष्मीला, आपल्या इष्टदेवतेला, कुलदेवतेला मनापासून प्रार्थना करायची आहे. घरावरची सर्व संकट विघ्न दूर करण्यासाठी प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर ही जी सुपारी आहे, एक रुपयाचं नाणं, अखंड लवंगा, अक्षदा, पानाचा विडा तर आपल्याला हा दिवसभर माता लक्ष्मी समोर ठेवून द्यायचा आहे. संध्याकाळी जर तुम्ही उपाय करत असाल तिन्ही सांजेच्या वेळेला तरी देखील हा पानाचा विडा जो आहे आपण ठेवलेला तर तो अशाच प्रकारे माता लक्ष्मी समोर ठेवून द्यायचा आहे. या विड्यासोबतच आपल्याला माता लक्ष्मी समोर अखंड दिवा देखील प्रज्वलित करायचा करायचा आहे. देशी गाईच्या तुपाचा हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. आणि त्यानंतर पुन्हा दुसऱ्या दिवशी वार येत आहे शुक्रवार. शुक्रवार हा देखील वार माता लक्ष्मीला समर्पित आहे. त्या दिवशी आपल्याला पुन्हा एकदा माता लक्ष्मीची विधिवत पूजा करायची आहे. हा जो आपण एक रुपयाचं नाणं, सुपारी, दोन अखंड लवंगा ठेवलेल्या आहेत तर त्याची देखील आपल्याला विधिवत पूजा करायची आहे. धूपदीप दाखवायचा आहे. पुन्हा एकदा माता लक्ष्मीचं ओम श्री महालक्ष्मी नमो नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. भगवान श्री हरी विष्णूंचं नामस्मरण करायचं आहे. ज्या ठिकाणी भगवान श्री हरी विष्णू तर त्या ठिकाणी माता लक्ष्मी नेहमी वास करत असते. त्यामुळे माता लक्ष्मीचं स्मरण करत असताना भगवान श्री हरी विष्णूंचं देखील नामस्मरण करायचं आहे. त्यानंतर पुन्हा आपल्याला एक पिवळ्या रंगाचं किंवा लाल रंगाचं नवीन वस्त्र घ्यायचं आहे, कापड घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपण एक रुपयाचं नाणं, दोन अखंड लवंगा, ही सुपारी आणि जे अकरा अक्षदा घेतलेल्या आहेत तर त्या अकरा अक्षदा या कपड्यावरती ठेवायच्या आहेत. आता तुम्ही जर दोन सुपाऱ्या घेतल्या असतील तर दोन घ्यायचे आहेत, तीन घेतले असतील तर तीन लाल किंवा पिवळ्या रंगाचे कपडे घ्यायचे आहेत आणि त्याच्यावरती हे ठेवायचं आहे. त्याची एक पोटली तयार करायची आहे. आता ही पोटली तयार केल्यानंतर तुमचा जर व्यवसाय असेल तर त्या व्यवसायाच्या ठिकाणी गल्ल्यामध्ये तुम्हाला एक पोटली ठेवून द्यायची आहे. दुसरी जी पोटली आहे तर ती तुमच्या घरामध्ये तिजोरीमध्ये ज्या ठिकाणी तुमच्या घरातला धन पैसा अडका ठेवत असाल तर त्या ठिकाणी ठेवून द्यायची आहे.
तिसरी जी पोटली आहे तर ती पोटली तुमचा जो मुख्य प्रवेशद्वार आहे जिथून आपल्या घरामध्ये सर्व संकट, विघ्न, दारिद्र्य, बाधा येतात, त्याचबरोबर लक्ष्मी माता देखील तिथूनच आपल्या घरामध्ये येत असते, आगमन करत असते. आणि म्हणूनच आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या आतल्या बाजूला आपल्याला वरच्या बाजूला ही पोटली बांधायची आहे. त्याचबरोबर तुमचा जर व्यवसाय नसेल किंवा तुम्हाला जर दुसरीकडे पोटली ठेवणं शक्य होत नसेल तर तुम्ही एक पोटली तुमच्या देवघरामध्ये स्थापन करायची आहे. स्थापन करत असताना एका प्लेटमध्ये अखंड अक्षदा ठेवायच्या आहेत आणि त्यावरती आपल्याला ही पोटली ठेवायची आहे. माता लक्ष्मी गणपती बाप्पांचं स्वरूप मानून आपल्याला या पोटलीची दररोज सकाळ संध्याकाळ विधिवत पूजा करायची आहे, धूपदीप दाखवायचे आहे. त्याचबरोबर जर तुम्ही एखाद्या अडचणीच्या कामासाठी किंवा महत्त्वाच्या कामासाठी जर घराबाहेर पडत असाल तर हे जे एक रुपयाचं नाणं आहे आणि एक सुपारी आहे तर ती आपल्यासोबत ठेवायची आहे. आपलं जर ते काम पूर्ण झालं किंवा ते काम आपण उरकून आल्यानंतर ही जी सुपारी आहे आणि एक रुपयाचं नाणं आहे तर त्याला पुन्हा एकदा अभिषेक करायचा आहे आणि अभिषेक करत असताना माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे, श्री महालक्ष्मी अष्टकम श्री सुक्तमचं पठण करायचं आहे आणि त्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला ही पोटलीमध्ये म्हणजेच पिवळ्या रंगाच्या किंवा लाल रंगाच्या कपड्यामध्ये ही एक रुपयाचं नाणं आणि सुपारी बांधून ठेवायची आहे. पुन्हा एकदा धूपदीप दाखवायचे आहे, विधिवत पूजा करायची आहे. अशा प्रकारे तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यातील कोणत्याही गुरुवारी हा उपाय करायचा आहे. जर काही कारणास्तव तुम्हाला जर मार्गशीर्ष गुरुवारी किंवा शुक्रवारी हा उपाय जर करणं शक्य होत नसेल तर मग तुम्ही कोणत्याही शुक्रवारी किंवा मंगळवारी हा उपाय केला तर देखील चालेल. त्याचबरोबर गुरुपुष्यामृत योग हा अत्यंत शुभ योग मानला जातो, त्यामुळे गुरुपुष्यामृत योगावर देखील तुम्ही हा उपाय केला तरी चालेल. अगदी साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी उपाय आहे. हा उपाय केल्यानं गणपती बाप्पांचा, माता लक्ष्मीचा, भगवान श्री हरी विष्णूंचा, आपल्या इष्टदेवतेचा, कुलदेवतेचा आशीर्वाद आपल्याला आपल्या कुटुंबाला लाभणार आहे. त्याचबरोबर तिन्ही सांजेच्या वेळेला म्हणजे साडेसहा ते साडेसात या दरम्यान आपल्या घरामध्ये भीमसेनी कापूर हा अवश्य जाळावा. भीमसेनी कापूर जाळल्यामुळे आपल्या घरामध्ये जी निगेटिव्हिटी असते, नकारात्मकता असते तर ती दूर होण्यास मदत होते. त्याचबरोबर भीमसेनी कापराच्या सुगंधानं माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होत असते आणि तिला आमंत्रित करण्यासाठी आपल्याला हा भीमसेनी कापूर आपल्या घरामध्ये जाळायचा आहे, जेणेकरून आपल्या कुटुंबावर कोणतंही विघ्न असेल, संकट असेल तर ते देखील दूर होण्यास मदत होणार आहे. त्याचबरोबर माता लक्ष्मीचा आशीर्वाद देखील आपल्याला प्राप्त होणार आहे. तर अशा प्रकारे आपण हा जो उपाय आहे तर तो मार्गशीर्ष कोणत्याही गुरुवारी किंवा शुक्रवारी, मंगळवारी करायचा आहे. उपाय करत असताना मनापासून आणि श्रद्धेने केला तरच त्याचं आपल्याला निश्चित फळ प्राप्त होत असतं. तर अशा प्रकारे आपल्याची माहिती आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. हा व्हिडिओ ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून जरूर कळवा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.